नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 9 महिने अवकाशामध्ये राहिल्यानंतर नासाचे अंतराळवीर पृथ्वीवरती परतलेले आहेत, तर त्यांचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बोथ ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सुनीता विल्यम्स आणि पर्याय क्रमांक बी बुच विल्मोर हे दोघेही या ठिकाणी नासाचे अंतराळवीर आहेत, जे की पृथ्वीवरती परतलेले आहेत आणि 9 महिने त्यांनी या ठिकाणी अवकाशामध्ये राहिलेले होते. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आपली जी काही 3 महिन्याची जी काही PDF आहे, ही जर PDF तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका. मी तुम्हाला या ठिकाणी QR code send करतो, त्याच्यावरती तुम्हाला 50 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेतो. आणि 1 एप्रिलला संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याचे वन लाईनर फॉर्मॅटमधील चालू घडामोडीची तुम्हाला ई बुक तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना या ठिकाणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार या पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलं आहे. पहिलाच प्रश्न या ठिकाणी कशा संदर्भात आहे तर महत्त्वाच्या पुरस्कारासंदर्भात. तर लगेच लेटेस्ट नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण एकदा चर्चा करूया. एकनाथजी शिंदे यांना अजून एका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोणत्या? महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार या पुरस्काराने एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आलं. फिला 2025 मध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीक देण्यात आलं या ठिकाणी जय शहा यांना. प्रितस्कर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन यांना. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना. 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 राम सुतार यांना. पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार 2025 मृदुलिका झा यांना.
ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथजी शिंदे यांना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नासोबत मी जी काय अतिरिक्त माहिती देणार आहे ते व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन लिहिण्याचा प्रयत्न करा. दुसरा प्रश्न लिहून घ्या, महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक म्हणजेच एकूण किती भारतरत्न मिळालेले आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी आतापर्यंत एकूण 9 भारतरत्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हे 9 कोणाकोणाला देण्यात आले त्याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूया. तोपर्यंत 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नुकताच एकमताने मंजूर झालेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे. दुसरा पॉईंट, राजशिष्टाचार मंत्री जय कुमार रावल यांनी मांडलेला हा ठराव एकमताने मंजूर झालेला आहे. आणि तिसरा पॉईंट, 2 जानेवारी 1954 रोजी भारताच्या राष्ट्रपतींनी या पुरस्काराची सुरुवात केलेली होती भारतरत्नाची. ठीक आहे, आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे जे काही 9 भारतरत्न मिळालेले आहेत कोणत्या वर्षी मिळाले आणि कोणाला मिळाले याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. आणि भारतामध्ये जे काही आत्ताचे लेटेस्ट 2024 चे भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा नजर टाकूया. सुरुवातीला महाराष्ट्रातील 9 भारतरत्न व्यक्ती यांच्यावरती नजर टाकूया. 1958 मध्ये पहिला भारतरत्न देण्यात आला महाराष्ट्रामध्ये धोंडो केशव कर्वे यांना. त्यानंतर पांडुरंग वामन काणे यांना 1963 मध्ये, आचार्य विनोबा भावे यांना 1983 मध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1990 मध्ये, JRD Tata यांना 1992 मध्ये, लता मंगेशकर यांना 2001 मध्ये, भीमसेन जोशी यांना 2008 मध्ये, सचिन तेंडुलकर यांना 2014 मध्ये आणि नानाजी देशमुख यांना 2019 मध्ये. जर तुम्हाला असं विचारलं प्रथम पुरस्कार मिळाला कधी, तर 1954 मध्ये. तो किती जणांना देण्यात आला? 3 जणांना. एका वर्षी कमीत कमी जास्तीत जास्त फक्त 3 जणांना या ठिकाणी हा पुरस्कार दिला जाऊ शकतो. 3 जण कोणकोणते? सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि CV Raman. 2024चा भारतरत्न पुरस्कार किती जणांना देण्यात आला? लक्षात घ्या, 5 जणांना. कोण कोण होते? तर 49वा क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार कर्पूर ठाकूर यांना, 50व्या क्रमांकाचा लालकृष्ण अडवाणी यांना, 51 क्रमांकाचा PV Narasimha Rao यांना, 52व्या क्रमांकाचा चौधरी चरणसिंह यांना आणि 53व्या क्रमांकाचा या ठिकाणी MS Swaminathan यांना. क्लिअर? कन्फ्युजन करून घेऊ नका, समजलं नसेल व्हिडिओ अजून परत घेऊन तुम्ही पाहू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. खालीलपैकी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून नेतुब्बो नंदी नदैत वाह यांनी ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे? पर्याय क्रमांक बी नामिबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, N for Namibia, एन फॉर नेतृत्व नंदी नदैतावाह असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. दोन्ही एन एन असं या ठिकाणी ट्रिक लक्षात ठेवू शकता. नामिबिया नदैतवाह एवढं या ठिकाणी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, तर नामिबिया या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून नेतुब्बो नंदी नदैतवाह यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. प्रश्न आहे एखादा देश आणि त्या देशाचे नवनिर्वाचित झालेले अध्यक्ष. तर लगेच 2024-25 मध्ये लेटेस्ट जे काही देशाचे या ठिकाणी अध्यक्ष बदलण्यात आलेले आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. बोत्सवानाचे आहे Duma Boko, Uruguay Yamandu Orsi, Ghana John Mahama, Moldova Maia Sandu, Georgia Mikheil Kavelashvili, Lebanon Joseph Aoun, Croatia Zoran Milanovic, Belarus Alexander Lukashenko आणि नामिबिया नेतृत्व नंदी नदैतवाह. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणाची UPSC मध्ये संयुक्त सचिवपदी नियुक्ती झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अनुज कुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनुज कुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. UPSC Union Public Service Commission याच्यामध्ये या ठिकाणी संयुक्त सचिवपदी अनुज कुमार सिंग यांची नियुक्ती झाली. UPSC मराठीमध्ये म्हणता येईल संघ लोकसेवा आयोग. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1926ला आणि वर्तमानमधील UPSCचे चेअरमॅन आहेत प्रीती सुदान. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन जे काही लेटेस्ट या ठिकाणी अपॉइंटमेंट्स झालेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. उच्च शिक्षण विभागाचे सचिव बनले आहेत विनीत जोशी. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक महेश कुमार अग्रवाल. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री बनले आहेत रेखा गुप्ता. दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री बनले आहेत परवेश वर्मा. सेबीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव बनले आहेत अंजू राठी राणा आणि UPSC मध्ये संयुक्त सचिवपदी या ठिकाणी अनुज कुमार सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, IOC म्हणजेच इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती असं मराठीमध्ये म्हणता येईल. तर IOCच्या अध्यक्षपदी विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला कोण बनलेल्या आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, किर्स्टी कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. डबल के असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, 100% प्रश्न विचारला जाणार. तर किस्ट्री कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. IOCच्या पहिल्या महिला अध्यक्ष त्या बनलेल्या आहेत. इंडियन ऑलिम्पिक कमिटी, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षपदी या ठिकाणी विराजमान झालेल्या आहेत. किस्ट्री कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. लगेच या ठिकाणी बाकीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष V Ramasubramanian, FBIचे नवीन संचालक काश पटेल, मोदींचे नवीन प्रधान सचिव शक्तिकांत दास, भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव अंजू राठी राणा, अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे CEO doctor Shivakumar Kalyan Raman, RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा, UPSCमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने F1 Chinese grand prix या ठिकाणी जिंकलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. Australian motor sports racing driver आहेत आणि F1 Chinese grand प्रिक्सचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. आतापर्यंत 2025 मध्ये 2 ग्रांड प्रिक्स झालेले आहेत. पहिली झाली ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स, ज्या जिंकलेली आहे लँडो नॉरिस यांनी, आणि आत्ताची F1 Chinese grand prix ही जिंकलेली आहे ऑस्कर पियास्ट्री या खेळाडूने. पुढचा प्रश्न, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे? पर्याय क्रमांक बी, तेलंगणा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी 72व्या क्रमांकाची मिस वर्ल्ड महोत्सव फेस्टिवल या ठिकाणी आयोजित केला जात आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये 57व्या क्रमांकाची राष्ट्रीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा आयोजित केली जाणार आहे? पर्याय क्रमांक ए, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत 57व्या क्रमांकाची राष्ट्रीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती, राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी 59.34 मीटर डिस्क फेकून नवीन या ठिकाणी नॅशनल रेकॉर्ड या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उज्ज्वला चौधरी असं त्यांचं नाव आहे. जो काही प्रिव्हियस नॅशनल रेकॉर्ड होता तो कितीचा होता? 58.11 मीटरचा होता. किती? 58.11 मीटरचा. आणि आता रेकॉर्ड ब्रेक करून किती झालेला आहे? 59.34 मीटरचा. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल इंग्लंडने कोणाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, अभिनेता चिरंजीवी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चिरंजीवी यांना या ठिकाणी भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल इंग्लंडने जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अलीकडील सर्वेक्षणानुसार 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये कोणता देश भारतामध्ये पैसे पाठवण्याचा सर्वात मोठा स्रोत बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, डोळे झाकून लिहायचं USA, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य त्यांचे आर्थिक वर्ष 2025 चे भांडवली खर्च कॅपेक्स उद्दिष्ट साध्य करणार आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. आता या ठिकाणी तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे. एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल, उदाहरणार्थ पुरस्कार असतील, योजना असतील, नियुक्त्या असतील वेगवेगळे निर्देशांक असतील, वेगवेगळ्या देशाचे राजधानी, त्यांचे पंतप्रधान, राष्ट्रपती या अशा टॉपिक्सवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर ज्या टॉपिकचं सगळ्यात जास्त मला कमेंट दिसेल त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ तयार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि तो व्हिडिओ दररोज संध्याकाळी 7:30 वाजता मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2024चा महाराष्ट्र भूषण खालीलपैकी टिंबटिंब यांना जाहीर करण्यात आलेला आहे. राम सुतार, दलाई लामा, विनोद कुमार शुक्ल की एकनाथ शिंदे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?